असं एक ठिकाण जिथं येणारे म्हणतात रिकाम्या हाताने कोणी परत जात नाही. ही आहे आपल्या Dhule शहरातील इच्छापूर्ती गणपती मंदिर. तर चला तर आज आपण जाणार इच्छापूर्ती गणपतीचं दर्शन घ्यायला. तर कसं काय भाऊ, तर जय श्रीराम, जय श्रीराम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण जाणार इच्छापूर्ती गणपती म्हणजे धुळ्यापासून दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर.
इच्छापूर्ती म्हणजे इच्छा पूर्ण करणारा. लोक म्हणतात की इथं आलेले भक्तांच्या इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करतात. मंदिरात पाऊल टाकताच एक वेगळीच शांतता जाणवते आणि एक सकारात्मक ऊर्जा मनाला स्पर्श करते. इथे येणारे अनेक भक्त सांगतात त्यांची मनोकामना इथे पूर्ण झाली. कोणाच्या घरी सुख समाधान आलं तर कोणाच्या आयुष्यात नवीन आनंदाचा आरंभ झाला. म्हणून हे ठिकाण शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं. इथं दररोज सकाळी सव्वा आठ वाजता आणि संध्याकाळी सव्वा आठ वाजता आरती होते. त्या वेळेला मंत्रोच्चार आणि भक्तिमय वातावरण संपूर्ण परिसरात भरून टाकतं. इथं बसायला जागा पण आहे, जिथं भक्त शांतपणे ध्यान लावतात आणि बाप्पाचं नामस्मरण करतात. मी स्वतः जेव्हा इथे आलो, मनात खूप गोष्टी होत्या, पण गाभाऱ्यात जाऊन बाप्पाचं दर्शन घेतल्यावर मन हलकं झालं. आ, तो तो आनंद आणि शांतता शब्दात सांगणं कठीण आहे. जणू काही बाप्पाने मनातली ओझ दूर केली. जर तुम्ही धुळ्यात राहतात किंवा प्रवासात प्रवासात इथून जात असाल तर इच्छापूर्ती गणपती मंदिरला नक्की भेट द्या. हे फक्त दर्शनाचं ठिकाण नाही, तर ही एक ऊर्जा आहे जी तुमचं मन प्रसन्न करते आणि नव्या आशेने भरून टाकते. तर मित्रांनो, हा होता इच्छापूर्ती गणपती मंदिरचा छोटासा प्रवास व्हिडिओ. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कसा काय चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या प्रवासात भेटूया, तोपर्यंत जय गणेश, जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.